नमस्कार. ऐश्वर्या जानकीला बोलते, जानकी आता बघितलंस ना काय झालं ते? तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या भ्रमात राहू नकोस. अगं तुझ्यासमोर काय चालू आहे ते तरी बघ. अगं तू चांगलीच तोंडावर आपटलेस. जज साहेबांसमोर तुझ्या विरोधात पुरावे सादर केले गेलेत आणि तू जो मोबाईल आणला गेला होतास ना त्याच्यामध्ये तर व्हिडिओसुद्धा नाही. त्यामुळे तर आता तुला जेलमध्ये जाण्यापासून कोणीच वाचवू शकत नाही. तेव्हा ऐश्वर्या खूपच हायपर होते आणि मोठ्याने ओरडते, डॅड डॅड तुम्ही गप्प का आहात? बोला ना काहीतरी. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या ऐश्वर्या बाळा शांत हो, आम्ही बघतो काय ते, तू काळजी करू नकोस. तेव्हा जानकी बोलते, सयाजी काका बस करा, किती दिवस या गोष्टी अशा करणार आहात? किती दिवस स्वतःच्या मुलीला पाठीशी घालणार आहात? तुम्हीच विचार करा, मला खरं तर तुमच्या बोलण्याचाच खूपच राग येतोय. तेव्हा सयाजीराव म्हणतात, जानकी जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता या विषयावर काहीच वाद घालायचा नाही आहे. हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे म्हणजे आहे, आणि मला हा विषय ताणायचा नाही. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी जाऊ देत ना, आता या ऐश्वर्याची चांगलीच धिंड निघणार, या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवणार आणि पोलीस चौकीत तर हिची चांगलीच खातिरदारी केली जाईल. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश, जानकी तुम्हाला सोडणार नाही मी. आता तुमची वेळ असली तरी सुद्धा माझी वेळ सुद्धा येणारच आणि त्या वेळेला मात्र मी तुम्हाला चांगलाच इंगा दाखवेन. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या तेव्हा सुद्धा मी तुम्हाला धडा शिकवणार. काही झालं तरी माझ्या रणदिवे कुटुंबाविरोधात तू कोणतंच कटकारस्थान करण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तू स्वतः तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गप्प बसलेली असते. तिच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता मला हा विषयच ताणायचा नाहीये, हा विषय मला आता बंद करायचा आहे. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. सयाजीराव ऋषिकेश जानकीला म्हणतात, मारा, किती मारायचे आहेत तेवढ्या उड्या मारा, पण दिवस तुमचे संपणार आहेत. आता तुमचे दिवस भरलेत आणि तुम्हाला आता कोणीही वाचवू शकत नाही. हे ऐकताच जानकी बोलते, सयाजी काका आता गप्प बसा, ऐकून घेतो म्हणून काही ऐकून घेणार नाही. सयाजी काका खरं तर तुमच्या याच वागण्याचा आम्हाला कंटाळा आलाय, कधीतरी नीट वागत जा कधीतरी. तेव्हा मात्र सयाजी काका खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, आता सगळंच संपलं, मला या विषयावर वाद घालायचा नाहीये, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नाही ना आजच्याच माझ्या लेकीला सोडवलं तर नावाचा सयाजीराव विखे पाटील नाही.
ऐश्वर्याच्या हातात बेड्या ठोकत तिला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं आणि जेलमध्ये टाकलेलं असतं. तेवढ्या तिथे जानकी ऋषिकेश सुद्धा आलेले असतात. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला म्हणते, वा ऐश्वर्या, तुझ्यासारख्या बाईची तर हीच अवस्था योग्य आहे. तुझ्यासारख्या बाईला तर असं जेलमध्येच टाकलं पाहिजे होतं. आता तुझी लायकी योग्य आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी माझी लायकी काढायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, लायकी तर आता तुझी निघणार आहे. तुला कळेलच तू काय लायकीची आहेस ती. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, बस झाला आता ऐश्वर्या, लक्षात ठेवायचं, परत रणदिव्यांच्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, रणदिव्यांना उद्ध्वस्त केल्याशिवाय ही ऐश्वर्या शांत बसणार नाही. रणदिव्यांना मी उद्ध्वस्त करणारच, त्याशिवाय मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की ऐश्वर्या, आता सगळं काही समाप्त झालंय आणि आता तुला कोणीही वाचवू शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या शांत हो. जानकी आणि ऋषिकेश तिथून निघालेले असतात. तर इकडे सुमित्रा सगळेजण खूप खुश असतात, पण आजीचा चेहरा मात्र पडलेला असतो. तेव्हा जानकी बोलते, काय झालं आजी, तुमची ऐश्वर्या जेलमध्ये गेली म्हणून स्वतःला धक्का बसला की काय? पण आजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी सुद्धा तुम्हाला मी माफ करणार नाहीये. आजी तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते. आजीला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, बस आता सगळं काही समाप्त झालंय आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. इकडे सयाजीराव स्वतःच्या बायकोवरती हात उचलत असतात. त्यावेळेला ऐश्वर्याच्या आईने त्यांचा हात धरलेला असतो आणि म्हणत असते, किती दिवस तुम्ही माझ्या रागराग करणार आहात, किती दिवस? एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यामुळे ही तुमच्या लेकीवरती वेळ आली आहे, पण तुम्हाला कळत नाहीये. तुम्ही असं का वागलात, का स्वतःच्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं? तुम्हाला असं वागून तरी काय मिळालं? तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, बस झालं, आता मला या गोष्टीवर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. सयाजीराव मोठे बोलतात, बस झाला, तू नको सांगूस आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस, तुला या घरात जागा नाही, आत्ताच्या आता निघायचं इथून. तेव्हा ऐश्वर्याची आई बोलते, हो असं काय करताय तुम्ही, असं का वागताय, अहो मी काय केलंय, अहो प्लीज जरा समजून घ्या, तुम्ही प्लीज असं वागू नका. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात.
सयाजीराव मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथेच थांबवा. मला कोणत्याच विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र सयाजीरावांना खूपच राग आलेला असतो. सयाजीराव खूपच चिडलेले असतात. तर इकडे आजी मात्र खूपच ओशाळल्यासारखी झालेली असते. ती जानकीला बोलते, जानकी तू असं का बोलतेस, मलाच माझी लाज वाटते. तेव्हा जानकी बोलते, सॉरी आजी, पण तुम्हाला लाज वाटते असं मला नाही वाटत. एक नंबरच्या खोटारड्या तुम्ही, खोटारड्या. तुमच्यासारख्या बाईवरती माझा विश्वासच नाहीये. खरं सांगायचं तर तुम्ही कधीच सुधारू शकत नाही आजी. तेव्हा मात्र आजी मोठ्याने बोलते, गप्पा बस, आता विषयच समाप्त झाला. खरं सांगायचं तर जानकी, मला माहिती आहे तुझा माझ्यावरती विश्वास बसणारच नाही, पण जानकी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, असं नको वागूस. जानकी तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा जानकी बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये आणि कधीच नसणार. मला या विषयावर वादच घालायचा नाहीये. तेव्हा मात्र जानकी चांगलीच गडबडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जानकी म्हातारीला सुद्धा घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.